Mazi Pakkalaमध्ये आज आपण बनवतोय अगदी नाश्ता सेंटरसारखे मऊ लुसलुशीत आणि अगदी मोकळे असे कांदे पोहे. चवीला अगदी अप्रतिम हे पोहे तयार होतात. त्यासाठी सगळ्यात आधी इथे दोन कप पोहे घेतलेले आहेत जाडे, शक्यतो चाळणीमध्ये घ्यायचे म्हणजे चाळूनही निघतील आणि धुताना एक्स्ट्राचं पाणी निचरून जाईल. त्याचबरोबर दोन कांदे, पाच हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. ही पूर्वतयारी करून ठेवायची, चिरून वगैरे घ्यायचं, साईडला ठेवूयात. आता पोहे आपण धुवून घेणार आहोत. तर इथे खाली एक भांडं घेतलंय, त्यावर चाळण ठेवायची आणि दोन वेळा स्वच्छ पोहे आपण धुवून घ्यायचे, म्हणजे काही डस्ट वगैरे असेल तर ती निघून जाईल. आता इथे दोन वेळा पोहे मी स्वच्छ धुवून घेतले. जास्तीचं काही पाणी असेल तर ते खाली निचरून जाईल. पोहे मात्र आता आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, असेच खुले सोडायचे नाहीत, नाहीतर हवेने कडक होतात. आता एक जाड पुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये दोन मोठे डाव इथे तेल घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटीशी वाटी दाणे घेतलेले आहेत. आता दाणे आपल्याला ना यामध्ये खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तेलावर. तर अगदी डार्क रंग येऊ द्यायचा नाही, हलकासा खरपूस रंग झाला की यामध्ये बाकीचं जिन्नस घालून घेऊयात, कढीपत्ता, मिरची, कांदा वगैरे. आता इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, मी इथे फोडणीला जराही मोहरी किंवा जिऱ्याचा वापर केलेला नाही. मला स्वतःला तो फोडणीचा भात खाल्ल्यासारखा वाटतो. पोह्यांची जी एक स्वतःची चव असते ती कुठेतरी मिसिंग वाटते. हे पोहे खूपच चवीला अप्रतिम लागतात, एकदा नक्की करून पहा. आता कांदा हलकासा गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. फार परतवू नका कांदा, डार्क रंग येऊ देऊ नका. तर इथे आता हलकासा गुलाबी रंग कांद्याला आलेला आहे, छान असा परतला गेला आहे कांदा. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा हळद आणि अगदी थोडंसं इथे मी मीठ घालते कांद्यावरती. मिनिटभरासाठी फक्त परतवून घ्यायची, हळद फार परतवायची नाही, नाहीतर त्याला कडवटपणा येऊ शकतो. आता इथे मिनिटभरासाठी परतवून घेतले हळद मी. लगेचच यामध्ये आपले भिजवलेले जे आपले पोहे आहेत ते इथे घालून घ्यायचे. पोहे सुटे करून घालायचे, फार जोर देऊन त्यांना कुस्करू देऊ नका आणि कालथा अगदी खालून वर अशा पद्धतीने मिक्स करत हे पोहे आपण छान असे एकजीव करून घेणार आहोत. चवीनुसार पुन्हा मी मीठ घातलेलं आहे पोह्यांवर देखील आणि दोन चमचे इथे मी दाण्याचं कूट घेतले, याने खूप भारी अशी चव येते आपल्या पोह्यांना. मिक्स करून घेतले. आता तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून छान वाफ काढले. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि परत इथे आता मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ काढणार आहे आणि मस्त असे आपले हे पोहे इथे तयार झालेत. वरनं कोथिंबीर आणि काय भारी दिसतायत बघा, अगदी नाश्ता सेंटरसारखेच आपले पोहे इथे तयार झालेत. कमी तेलकट, अगदी मोकळे मऊ लुसलुशीत असे पोहे आपले इथे तयार झालेत. सर्व करून घेऊया एका डिशमध्ये. वरनं तुम्हाला शेव किंवा नारळाचा चव जे काही आवडत असेल ते घालून मस्त सर्व करा आणि एन्जॉय करा. याची डिटेल रेसिपी Mazi Pakkala या आपल्या चॅनलवर आहे. खूपच भारी तयार होतात हे पोहे, एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर शेअर लाईक करायला विसरू नका.